हाय, मी मिताली बोलतीये. कधी अशी वेळ आली आहे का तुमच्यावर, जेव्हा सत्य माहिती असूनही ते बोलायला घाबरलात? कारण सत्य सांगितल्यावर रागावतील, शिक्षा होतील, हसायला लागतील. पण एक दिवस मी समजले, सत्य सांगणं म्हणजे कमकुवत होणं नाही, तर तेच सर्वात मोठं धैर्य असतं. आज मी तुम्हाला सांगतेय, मी जेव्हा खोटं बोलून वाचू शकले असते, पण मी खरं बोललं आणि त्याचं बळ मला आयुष्यभर पुरेल. त्या दिवशी सकाळी मी शाळेसाठी घाईघाईत निघाले. आईने माझ्या हातात डबा दिला, पाटवड्या आणि लोणचं. मी गडबडीत डबा पिशवीत ठेवला. शाळेत पोहोचले आणि वर्गात सगळ्यांचा डबा एका कोपऱ्यात ठेवला. दुपारी डबा उघडण्यासाठी मी गेली, पण अचानक संगीता ओरडली, "कोणाच्या डब्यातून लोणचं सांडलं? माझं सगळं वह्याचं पान खराब झालं." सर्व मुलं घाबरून इकडं तिकडं पाहू लागली. शिक्षक आले. त्यांनी विचारलं, "कोणाचा डबा होता हा?" मी ओळखलं, ते माझंच होतं. माझ्या चुकीमुळे तिची वह्या खराब झाली होती. माझं मन घाबरलं. सर्वांसमोर बोलायला लागेल, शिक्षक रागावतील, मित्रमैत्रिणी हसतील. एक आवाज मनात म्हणत होता, "गप्प बस, कोणालाच सांगू नको." पण दुसरा आवाज म्हणत होता, "मिताली, चुकीचं तुझं आहे आणि सत्य लपवणं म्हणजे दुसरी चूक." त्या क्षणी माझ्या पायात थरथर होती, पण मी हात वर केला. "मॅडम, तो डब्बा माझा होता. मी नीट झाकण लावलं नाही." सगळा वर्ग स्तब्ध. शिक्षक काही वेळ बघत राहिल्या आणि मग म्हणाल्या, "तू चुकी केलीस, पण तुझं धैर्य मोठं आहे." मी सांगितल्यावर संगीता रडली नाही. उलट म्हणाली, "मिताली, तू खरं सांगितलंस म्हणून मला राग नाही. वहीची घात झाली, पण मैत्री वाढली." शिक्षकांनी सगळ्यांपुढे सांगितलं, चूक करणं माफ होऊ शकतं, पण खोटं बोलणं हे आपलं मन गमावून बसणं आहे. त्या दिवशी मला शिक्षा नाही झाली, पण माझ्या मनाला एक मुक्ती मिळाली. संध्याकाळी येऊन मी आईला सगळं सांगितलं. ती शांतपणे ऐकत होती आणि शेवटी माझ्या केसातून हात फिरवत म्हणाली, "मुलगी, तू खरं बोललीस, हेच सगळ्यात मोठं यश आहे." तिच्या त्या एका वाक्याने माझ्या भीतीवर माझा विश्वास जिंकला. सत्य हे नेहमी सोपं नसतं. ते सांगताना कधी लोक रागावतात, कधी आपण एकटे पडतो. पण एक गोष्ट नक्की, सत्य सांगणाऱ्याला कधीही आत्मविश्वास कमी पडत नाही.
खोटं बोलून काही वेळ वाचता येतं, पण खरं बोलून आयुष्यभर मन शांत राहतं. ही होती माझी गोष्ट. मी जेव्हा एका लहानशा चुकीतून मोठा धडा शिकलो. कधी तुम्ही असं काही अनुभवलंय का, जेव्हा तुम्ही भीतीवर मात करून सत्याचं बळ उचललं? माझ्याशी कमेंटमध्ये शेअर कराल का? कथा जीवनाचीला सबस्क्राईब करा. मी मिताली परत येईन अशीच एक मनाला भिडणारी, सत्याशी जोडणारी गोष्ट घेऊन. तोपर्यंत सत्य हे काही वेळ वेदना देतं, पण आयुष्यभर साथ देतं. Bye bye.